गणपती बाप्पा मोरया हा जयघोष आपण रोज करतो, पण तुम्हाला माहीत आहे का की मोरया हे कोण आहे किंवा मोरया हा शब्द का उच्चारला जातो, असा कधी तुम्हाला प्रश्न पडला आहे का? थांबा, सांगते. तर मोरया हे पुण्यातील चिंचवड येथील एक संत मोरया गोसावी होते आणि ते मोरया गोसावी हे गणपती बाप्पाचे निस्सीम भक्त होते. त्यांनी आयुष्यभर अखंड गणपती बाप्पाची भक्ती केली आणि गणपती बाप्पा प्रसन्न होऊन त्यांनी त्यांच्यासमोर साक्षात गणपती बाप्पा प्रसन्न झाले आणि साक्षात त्यांच्यासमोर उभे राहिले आणि त्यांना सांगितलं की विचारलं की काय पाय पाहिजे तुला, काय हवं आहे? तर त्यांनी गणपती बाप्पाला त्याच्या चरणाजवळ जागा जागा मागितली आणि गणपती बाप्पांनी त्याला वर दिला की हे मी माझं जेव्हा जेव्हा लोक नाव घेतील तेव्हा तेव्हा तुझं नाव लोक घेतील. त्याचप्रमाणे आपण तेव्हापासून जेव्हा जेव्हा गणपती बाप्पाचं नाव घेतो, गणपती बाप्पा मोरया असं त्यांचं देखील नाव उच्चारले जाते. म्हणजेच जेव्हा जेव्हा आपण गणपती बाप्पा म्हणतो तेव्हा तेव्हा गणपतीच्या बाप्पाच्या निस्सीम भक्ती, अखंड भक्ती केलेल्या त्या मोरया गोसाव्याचं सुद्धा आपण नाव घेत असतो, कारण तो गणपती बाप्पामध्ये सामावलेला असल्यामुळे गणपती बाप्पा मोरया आपण अशा प्रकारे गणपती बाप्पाचं नाव घेत असतो. त्याचबरोबर तुम्हाला माहीत आहे का, गणपती बाप्पाला बुद्धीची देवता असं म्हणतात, बरोबर ना? तर एक मंत्र गणपती बाप्पाचा ओम गण गणपते नमा ह्या मंत्राचा जर अखंड जप जप केला किंवा रोज पाच वेळा जर जप केला, पाच माळी जर जप केला तर सायंटिफिक चुकलं.